कोणत्याही लोकांना पाण्यापासून वंचित ठेवणं आजच्या जमान्यात हे चुकीचं आहे एवढी मोठी कोणत्या निधी जर हे सरकार खर्च करत असेल त्यांच्या समोर सातशे कोटी काय तेवढी जाहिरात विमान ह्याच्यात त्याच्यात का मला त्याच्यात पडायचं नाही आहे किंवा एक टेंडर उचलल्यावर एवढे पैसे मिळत असतात तर असं जर होत असेल तर माझ्या लोकांसाठी पाणी देण्यासाठी उजनीच्या दाव्या कालव्यातून ना नदीमध्ये सोडून लिफ्ट करून सगळ्या गावांमध्ये देण्यासाठी ही रक्कम ही शासनासाठी माय बाप शासनासाठी किरकोळ आहे हे समजूनच आपण हक्काच्या निधीसाठी आणि हक्काच्या पाण्यासाठी घालणं हे अनिवार्य आहे हे महत्वाचं आहे आणि मी तुम्हाला शब्द देते की मी करीन पण संघर्ष आहे लढा आहे तुमचा सा साथ हा महत्वाचा आज नऊ आहे तुमच्या वेळेस चोवीस नाही पस्तीस पाहिजे अशी मी तुम्हाला विनंती करते अर्थात तुम्ही मला म्हणाला की अजित दादांकडे मीटिंग आहे मला माहित आहे सरकार हे सत्ता आहे पण शेवटी हे सरकार कितपत काम करेल हा पण एक मोठा प्रश्न चिन्ह आहे आश्वासन देण्यात पण माहेर आहे पण स्वतःची खुर्ची सांभाळण्यात त्याच्यापेक्षा माहेर आहे आणि अर्थात आज ईडी असेल वेगवेगळ्या गोष्टी असेल पन्नास खुके हे सगळं आपण ऐकतो पण तुम्ही बघितलं असाल की महाविकास आघाडीला महाराष्ट्र आणि इतर राज्यांचं माहीत नाही पण मताधिक्य त्यांच्या बाजूनी आहे आणि म्हणून हे सरकार जर अशी घाबरल्यासारखं आपल्याला वाटतंय म्हणून आपले नेते पळवत आणि म्हणून जे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत अजून घेत नाही सोलापूर महानगरपालिका असेल जिल्हा परिषद ग्रामपंचायत कारण का मताधिक्य त्यांच्या बाजूने नाहीये म्हणून महाविकास आघाडीच्या सरकारला येणाऱ्या दिवसात मताधिक्य मिळेल असं हे सरकारची एकंदरीत सर्व्हे रिपोर्ट मी नाही सर्व्हे रिपोर्ट म्हणत आहे म्हणून आता ते जराशी घाबरल्यासारखे दिसत आहे पण तो वेगळा प्रश्न आहे आता आपण मूळ प्रश्न जो आहे मी त्याच्याबद्दल बोलले येणाऱ्या अधिवेशनात शंभर टक्के हा प्रश्न मी मांडणार आहे लढणार आहे तो नी नी तो मी तोपर्यंत तो तो मी अर्धा वाट सोडत नाही माझा प्रॉब्लेम तो आहे सर की मी कोणता अर्धा वाट सोडत नाही मी म्हणजे किचकत आहे त्या बाबतीत जोपर्यंत तो विषय सुटत नाही तोपर्यंत मी त्याच्यात इन्व्हॉल्व होत असते आणि त्यासाठी मी तुम्हाला पण त्रास देईन तुमचाच प्रश्न सोडवण्यासाठी